माहिती आहे का, दुकानात गेल्यानंतर एवढी जागा करायची तर इथं एक किलोचे असे ठेवायचे अर्धा.
हम्म, होय.
तर फायनली आपले कस्टमर तुम्हाला सांगतो घरी आलेले आहेत. कुठलं शॉप आहे तुमचं?
लक्ष्मी साडी सेंटर.
हो दा ते काय म्हणते माहिती आहे ताई, ब दाखव माझा स्टेटस कार्ड असं दाखव, लाईव्ह मध्ये दाखवतो काय.
हा.
तर विषय असा मित्रांनो, तर तुम्हाला बोललो होतो की आपण एका गावामध्ये फक्त एकच ओनरशिप देणार आहे मसाल्याची, आणि जे जे घेतील नंतर दुसरं कुणी माहितलं तर त्या गावामध्ये देणार नाही. तर आपण लय ओनरशिप आलेले आहे. एक तर काका डायरेक्ट घरी आलेले आणि त्यांचं शॉप आहे. तर आपण काय करतोय आता, तर इकडे बघा त्यांना पाच किलो मसाला पाहिजे. आपला मसाला बनवायला चालू आहे तिकडं, पण ते म्हणले नाही आम्हाला अर्जंट पाहिजे, आमचं शॉप आहे, तर आम्ही वर्क करू शकतो. तर काय करतोय त्यांना पाच पाव पाव किलोचे पॉकेट आपण बनवून देतो. आपले पॉकेट असं असेल मित्रांनो, हे बघितलं का, असा स्टिकर असेल आणि असं मसाला कस्टमरला तुम्हाला दाखवतोय. तर चला इकडे आम्ही लागलेलो आहे तयारीला, त्यांना पाच किलो मसाला पाव किलोचे अर्धा किलोचे पॉकेट बनवून देतोय. तर इकडे बघा दीपालीने समजा पॉकेट बाहेर काढलेलं आहे. ही ऑर्डरचा मसाला होता पण त्यांना उद्याच्याला देणार आहे. तर ह्या काकांना विकण्यासाठी आपण देतो या. तर इकडे बघितलं का चालू आहे, इकडं पॅकिंग काढायचं, जेणेकरून तुमच्याकडे मसाला दिले ना तुम्ही कस्टमरला दाखवू शकता. ते असं बघणार, बघितलं असा काळा मसाला, सुगंध वगैरे घेऊ शकतात आणि नंतर आपला स्टिकर असन वरती आणि विक्री करू शकतो. बरोबर आहे का? हा बस चल, आता पॅकिंग ही करून पटा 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 मारून देतो, तुम्हाला दाखवतो मी कसा करणार आहे ते. तर आता विषय असा केला मित्रांनो, तर पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास असते, तर आपण दहा दहा ग्रॅम जास्त मसाला दिलेला आहे ह्यांना. बघितलं असा काळा इसूर आहे आपला पूर्ण. तर असे पाव किलोचे, अर्धा किलोचे, एक किलोचे पॉकेट बनवून घेतो या. बघितलं मला हेल्पर किती ते, ओ बो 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 विशेष खोल आहे. आता काय मार्केट हलवतंय वाटतंय अक्क. हा होय. आ, तर फायनल मित्रांनो, तर ह्या आपली ऑर्डर आलेली त्यांचे काय केले, प्रत्येक जणच की एक किलोची किंवा दोन किलोची ऑर्डर घेत नाही, समजेच परिस्थिती नसतात, तर त्यांच्यासाठी आपण नवीन सुविधा केलेली, पाव किलोचे पॉकेट असे बनवलेले आहे. इकडे बघितलं पाव किलोचे त्यांचे दोन किलो केलेले आहे. इकडं असं पाव किलोचे, अर्धा किलोचे दोन केलेले आहेत आणि एक किलोचे दोन केले. असा काळा मसाला आहे आपला. तर ह्यावरती स्टिकर लावून घेतोय बघा,
काय द्या मी लावते.
स्टिकर लावायचे त्याच्यावर. तर फायनली मित्रांनो हा विक्रीसाठी माल आपण देत आहे. पाव किलोचे पॉकेट आहे, अर्धा किलोचे आहे, एक किलोचे आहे. तर कस्टमर आल्यानंतर आई साहेब मसाला आम्ही कस्टमर तुमच्या दुकानाने लावणार. आल्यानंतर कस्टमर बघणार, ही बघा वाघमारे फॅमिलीचा मसाला, तुम्हाला ऑर्डर करायची काही गरज नाही ताई, अक्का माई काय असेल ते, तर तुम्ही घेऊ शकता इथून. तर ते म्हणेन टेस्टिंगसाठी आम्हाला एक किलो नकोय, अर्धा किलो नकोय, आम्हाला टेस्टिंगसाठी फक्त पाहिजे आहे पाव किलो. तर पाव किलोचं पॉकेट आपण केलेलं आहे उपलब्ध असं. आणि तुम्ही पाव किलो जर टेस्ट वाटली तर तुम्ही अर्धा घ्या आणि एक किलो घेऊ शकता, असं तुम्हाला दुकानाने भेटेल. तर हे माल सहा किलोचा मी बुक केलेला आहे, तर ते ज्यांचा माल आहे ते आता घ्यायला यायला लागलेले आहेत.
हम्म.
हां हा प
अरे बाबा, ह्याची तर चिकनची भाजी असली होती ना खतरनाक. आता श्रावण संपला की तुटूनच पडत. असली चिकनची आणि मटणाची भाजी होती आणि व्हेज पण चांगलं होतंय.
मी पहिल्यांदा घरी आवडीनं भाजी खाल्ली असेल आपल्या चिकनची.
हो ना. नाही, ही भाजी का ह्याचं मसाल्याचं करायला लागल्यापासून कालवून आपल्याला चव लागायला आहे घरी.
आपल्याला चव लागायला लागली बा प्रत्येक भाजीला, नाहीतर आम्ही सारख्या हॉटेलाने पाहायचो, मग पोट खराब करून घ्यायचो.
हा, आपण नाही तर हॉटेल हॉटेलच गाठ. नाही नाही, पण हे भारी.
मी रात्री किती वाजता जेवलोय?
हा
दोन वाजता येऊन जेवलो. तुला खोटं वाटत तुला दाखवतो लाईव्ह मध्ये.
हा,
आणि घरचं जेवण खाल्लंय बरं का.
घरचं जेवण कशामुळं? कारण मसाला टेस्ट आहे ना, ऑल इंडियातनं रिव्ह्यू आपलं लय खा.
आता मला सांग, बाहेर बाहेर गेल्यावरती मी जेवू शकत नाही का हॉटेलला?
आता हा,
ओके, ही कितीचा शॉट आहे? हो हो हो, एक वाजून त्रेचाळीस, पावणे दोन वाजता आम्ही जेवण करत होतो घरचंच.
रात्री ए- एक त्रेचाळीस
हो का?
बघितले.
आता बाहेर गेलो, आता मला काय जेवायला इकडं नव्हतं का?
हा, असं
हो की सूरज हे शिंदे काय ते सूरज चव्हाणला भेटायला गेलतो.
सूरज चव्हाण. हा, रात्रीचे
हा, हे काल मग ती
भाजी लय भारी झाली ते कालची पण.
म्हणलं नाही घरीच जेवायचं आपल्याला.
आणि अं, ही पण अं, मला टेटसला हे बघितलं आजचं रिव्ह्यू काय म्हणलं तिथं एक जण.
काय हे काय
हा काढ टेटस, टेटस काढ काढ, दुसरा काढ काढ, मी सांगतो.
हे काय मस्त हे काय दादा मी मसाला मिळाला दादा मसाला खूप छान आहे, नाद करायचा नाही.
आई साहेब मसाला एक न- हा दुसरं एक एक आहे त्या पुढं घे घे सांगतो. एक कमेंट वाचू हो घे, मागची मागची मागची. हा, ही वाचून दाखव.
हम्म. सोमा दादा हो काय भारी मसाला आहे, वाघमारे कुटुंबाचं प्रेम दिसून येतं.
मसाला एक नंबर आणि खाली लिहिलंय, हा असं लिहिलंय की असा मसाला कुठंच नाही, एवढा भारी टेस्ट मसाला आहे.
<laughs> माझे लाडू आहे. हा. हम्म.
तर अशा रिव्ह्यू येतात म्हणून असं आपण घरी बसून चार पैसे कमवायचे, तुम्ही कमवायचे, आम्हाला कमव कमवून द्यायचे. जे आम्ही कुरिअर चार्ज आहे तो तुम्हाला भेटणार आहे. जे इथनं आमचा पोस्टमॅन कुरिअरवाला मसाला घेऊन पुण्या मुंबईपर्यंत जातोय, म्हणून आम्ही एक्स्ट्रा शंभर दोनशे रुपये घेतोय. ते तुम्ही ह्या हाताने मसाला द्यायचा पाव किलो पॉकेट, ते कुरिअर चार्ज तुम्ही घ्यायचा, कमवायचा. त्यासाठी हा मसाला केलाय. कसा काळा इसर दिसतोय बघितला, असं झणझण.
हम्म.
आणि लोकांना काय होतं, पहिलं आपण त्या पिशवीत देत होतो ना, त्यामुळं आतलं काही दिसत नव्हतं. म्हणून मी हे नवीन डोकं वापरलं की त्यांना बघता पण येईन मसाला आत कसा आहे काय काळा, आणि सुगंध पण घेता येतोय.
हम्म. हम्म. हम्म.
हा लय भारी.
लय भारी आहे.
ते आता आलेलं ते म्हणलं वास लय भारी येतोय राव म्हणला.
हम्म.
हा, त्यांचं त्यांचं शॉप आहे, दुकान आहे मोठं.
कुठे कुठले ते?
थांब फोटो दाखवतो त्यांचं मी शॉपचं. चला आता चालले मामाची मुलगी.
Bye bye.
न- नवरदेव बघायचा आहे तुला? हा बघायचं तर असतं, पण बळ डोक्यावर आणून घ्यायचं. ही असलं लय मजाला येतात. मला कुठं लावती?
धरात आहे.
हा तिला होय. दीपाले, ते पोराची काळजी घे. काय केलंय पोराने? पाय
अहो आता ते बस बस थांबवली.
होय.
ए राधिका.
काय?
फुगा आहे तिकडे, फुग्याचा फुल सारखं.
पप्पांना सांग की बस कशी थांबवली, राधा उतरली.
होय, त्याला पहिल्यापासून मोबाईल दिल्यामुळं आज ते पोरग बोलायला तुत्र बोलतंय किंवा लक्ष नाही. आईला वाटायचं दिती मोबाईल दिला की पोरग गप बसतंय, मला आराम भेटतोय या. त्या नादात पोराला अ पण कळा नाही, गु पण कळा नाही, काहीच कळा नाही, ग नाही ख नाही काय नाही. काय मोबाईलचं लय हे होतं या. कोण येतंय सोडवायला? आपा का? बरं ठीक आहे.
बाबा मला खाली सोडा.
प्रियंकाला आणतो, ते मसाला न्यायला आलेत ना, सहा किलो मसाला त्यांच्या दुकानाला विकायला द्यायचा आहे, ते बनवून दिलाय.
उघडा किती?
ते झालं की हे करायचं.
दौंड.
लक्ष्मी
लक्ष्मी साडी सेंटर कुठल्या एरियामध्ये?
अं, चंद्रभागानगर म्हणून आहे, Daund Gopalwadi road.
तुम्ही इथे ऍड्रेस सांगा. तिथले दौंड मधले जेवढे पण आपले ऑडियन्स आहेत त्यांनी यांच्या दुकानात जाऊन हा मसाला आपला कलेक्ट करा. तुम्हाला ऑर्डर करायची गरज नाही किंवा मागवायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही शॉपला जाऊन घेऊ शकता. दादा, तुमच्या दुकानाचं पुन्हा एकदा नाव सांगा.
Lakshmi sari centre, Daund Gopalwadi road.
Gopalwadi road, Lakshmi sari centre, Daund मध्ये प्रॉपर.
दौंडला, दौंडमध्ये तर ते असतात, तिकडंच असतात, पण तिथं असते त्यांच्या मिसेस, तर ते पूर्ण हँडल ते करणार.
हा ओके,
बिझनेस बरोबर साईड बिझनेस, एका दुकानात चार चार बिझनेस असल्याने कशाला मार्जिन सांगता येत नाही सीझननुसार.
बरोबर बरोबर.
तर आपला आईसाहेब मसाला दौंडमध्ये जेवढे आपले युट्यूब फॅमिली असेल त्यांनी ऑर्डर करायची गरज नाही किंवा कुरिअर चार्ज मला द्यायची गरज नाही किंवा पैसे देऊन हाताने दुकानं घेऊन वाट बघत बसायची आता गरज नाही.
आता आपण हा डायरेक्ट इन हँड तुम्हाला भेटणार.
डायरेक्ट ह्यांच्या शॉपला भेट द्यायची. ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. काय नंबर आहे तुमचा?
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावीस एकाहत्तर दहा.
ओके,
ठीक आहे, मी स्क्रीनला पण देईन त्यांचा नंबर वगैरे. तर त्या
आता मसाल्याची पॅकिंग आपण दाखवतो. ही अशी पावशेरची पॅकिंग आहे. याच्यावरती आपला असं स्टिकर येईल बघा, हे स्टिकर येईल. आता हे स्टिकर आम्ही चेंज करणार आहे लवकरच, कारण आपला जो फूड लायसन्स नंबर होता तो आला नव्हता. आता आला, एक दोन चार दिवसामध्ये येईल, तर त्यावेळेस स्टिकर वेगळे छापून घेणार. हे पावशेरचे आहेत, अर्धा किलोचे पण आहेत त्याच पद्धतीने. हे आहेत अर्धा किलोचे. कुठे आहेत अर्धा किलोचे पाहुणे? हे बघा, हे अर्धा किलोचे इथं, म्हणजे सेम एस पाऊच आहेत, तुम्हाला रेडीमेड भेटेल. आणि हे किलोचे आहेत. किलोचं घेतलं तर तुम्हाला थोडंसं स्वस्त बसेल. आता बघूया.
तर तर आता दुकानामध्ये ह्यांना सांगतो काका काय करायचं माहिती आहे का, दुकानात गेल्यानंतर एवढी जागा करायची, तर इथं एक किलोची अशी ठेवायची, अर्धा किलोची अशी आणि पाव किलोची इथं.
हम्म, आहे. बरोबर.
तर तिथले कस्टमर तर हे वाघमारे फॅमिलीचं लोगो बघितलंय म्हणणार हे मसाला आम्हाला ह्याचं समजा माहित आहे, क्वांटिटी क्वालिटी आणि रिव्ह्यू पण आम्ही बघितल्या रोज कसा बनतो ती पण माहिती आहे.
हो,
तरी पण एक आम्हाला एवढा नको या, सर्वच काय श्रीमंत नसते ते, कोणा परिस्थितीनुसार ते म्हणते आम्हाला एक पाव किलोचं पॉकेट दे. त्या टायमिंगला हा पाव किलो त्यांना द्यायचा आणि तराजू चालू कर, हे वजन काटा चालू कर, त्यांना असं टाकायचा आणि इकडं हे म्हणायचं हे पाव किलोचं. तर कोणाला शंका आली तर हे असं टाकायचा.
बरोबर.
हा, टाकल्यानंतर हे बघितले का आपण दहा एक ग्रॅम जास्त दिलेलं आहे, दोन पन्नास वर सहा ग्रॅम दहा ग्रॅम जास्त दिलेलं आहे. कस्टमर नाराज नको म्हणून नंतर पॅकिंग केलेली.
नाही.
तर ही पॅकिंग त्यांना दिले. तर मित्रांनो ज्या त्या प्रश्नानुसार ज्या त्यांनी पाव किलो, अर्धा किलो, एक किलो घ्या.
हम्म.
पाव किलोची टेस्ट बघा आधी कशी,
आणि मसाला खरंच एक एवढा भारी मसाला आहे ना, आता कसं सांगू तुम्हाला, तुम्ही वापरल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही.
कारण आमची आम्हाला कौतिक. आणि सांगितलंय काय दादा, हिथं बघा, हिथं पण बोली करतो.
<laughs>
हा मसाला जर कोण म्हणलं जर टेस्ट नाही किंवा फॉलला पाव किलो गेला, आखी भरपाई मी देणार.
हा
ही पहिल्या समध्याला बोली केलेली मी, कारण तेवढा जोरावर मी बोलतो.
हा
हा असा माघारी पाठवायचा, एक रुपया सुद्धा तुम्ही खिशातलं खर्च करायचा नाही,
टेस्ट हा
चालेल.
तो मी खर्च करणार.
हा
तुमच्या खिशाला एकही रुपयाचा घाटा होणार नाही.
जळ बसणार नाही. हा
ही पहिली मी ही करतो. आणि ज्या गावात स्पॉन्सरशिप पहिली मी देईन की
जबाबदार त्यांच्याकडे ते परत त्या गावात आम्ही देणार नाही.
देणार नाही. पहिलं ओनरशिप ज्याकडे ओनर त्याकडे, दुसरा नाही.
हम्म.
जर दुसरं कोणाला पाय असलं तर ह्यांच्या थ्रू घ्यायचं.
ओके.
तर दौंडच्या ही गावं सांगितलं त्या एरियामध्ये त्यांनाच फक्त.
हम्म.
तर हे मसाला आपण दिलेला आहे, सहा किलो त्यांना पहिल्यांदा दिलेला आहे.
चला
सहा किलो झाला, पुले बारा घेत्या, वीस घेत्या, जसं कस्टमरला मला तिथनं ऑर्डर आलेला मी तुम्हाला देईल.
जसं तर हा
Okay okay.
Okay जमतं.
चला
दादा आज स्वतः इथं आले, बघितले त्यांनी, आणि दुसरा मसाला आपला बनवायला चालू आहे. हा आपण ऑर्डर मधला मसाला दिलाय, कारण असं नको लावाय, पहिल्यांदा आले तर. ठीक आहे, घ्या तुमचा सहा
चला
ओके.
किलो मसाला चेक करून.
ती पिशवी आणली का तुम्ही काय
हे त्यांना
नाही, मी गाडी आणली आहे, गाडी
आहे ना?
फोन पे नंबर सांग त्या अकाउंट पेमेंट.
त्याच्यावर सोडतो.
हा पांडूच्या.
ठीक.